काल मुंबई इंडियन्सने गुजरात टायटन्सला हरवलं आणि क्वालिफायर 2मध्ये एंट्री केलेली आहे. पण कालच्या मॅचनंतर मॅचच्या रिझल्टपेक्षा अजून एका गोष्टीचं जास्त डिस्कशन सुरू झालेलं आहे, ते म्हणजे Hardik Pandya आणि Shubhman Gill यांच्या भांडणाचं. यांच्यामध्ये काहीतरी लफडा झालेला आहे, काहीतरी भांडण चालू आहे, याचंच डिस्कशन आता जास्त सुरू झालेलं आहे. आणि हे डिस्कशन का बरं सुरू झालं, सोशल मीडियावर हे डिस्कशन का बरं सुरू झालं? कारण कालच्या मॅचमध्ये अशा दोन गोष्टी घडल्या, ज्या दोन गोष्टीमुळे या दोघांमध्ये काहीतरी भांडण आहे, काहीतरी इगो क्लॅशेस आहेत, याचं डिस्कशन सुरू झालेलं आहे. आता पहिला जो इन्सिडेंट होता त्याच्यामध्ये जेव्हा टॉस झाला, टॉसनंतर Hardik Pandyaने जेव्हा हँडशेक करण्याचा प्रयत्न केला शुभमन गिलसोबत, तेव्हा शुभमन गिलने इग्नोर केलं आणि हँडशेक केला नाही. आता शुभमन गिलने जो हँडशेक केला नाही Hardik Pandyaसोबत टॉसनंतर, तो त्याने मुद्दामून केला नाही की त्याला ते दिसलं नाही. सोशल मीडियावर जे डिस्कशन आहे त्याच्यानुसार शुभमन गिलने मुद्दामून म्हणजे मुद्दामून दुर्लक्ष केलेलं आहे Hardik Pandyaकडे, ते इंटेन्शनल होतं. आणि दुसरा इन्सिडेंट म्हणजे जेव्हा शुभमन गिल आऊट झाला पहिल्या ओव्हरमध्येच, तेव्हा Hardik Pandyaचं सेलिब्रेशन. Hardik Pandyaचं सेलिब्रेशन असं होतं की Hardik Pandya एकतर शुभमन गिलच्या जवळ गेला, बाजूने गेला आणि त्याने काहीतरी त्याला म्हटलेलं सुद्धा आहे. या दोन इन्सिडेंटमुळे सोशल मीडियावर आता डिस्कशन सुरू झालं आहे की Hardik Pandya आणि शुभमन गिलमध्ये इगो क्लॅशेस आहेत, काहीतरी भांडण आहे, काहीतरी लफडा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच त्यांच्यामध्ये काही भांडण असेल की फक्त सोशल मीडियावर एक चुकीचं डिस्कशन चालू आहे?